नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई येथील तहसील कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की काही दिवसापूर्वी अ, गेवराई तहसीलला जे वाहनं होते आणि त्या वाहनाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अ, भंगार जमा झालं होतं आणि ते भंगारचा लिलाव तहसीलदार यांनी केला होता आणि गेवराईचे माजी नगरसेवक सय्यद एजाज यांनी तहसीलदार यांच्यावर असा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे की त्यांनी या भंगार विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे आणि गेवराईची जी संदीप खोमणे नावाची जी तहसीलदार आहेत या तहसीलदारांना निलंबित करण्यात यावे म्हणून आज दिनांक दहा जुलैपासून तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू झालेलं आहे आणि या उपोषणाला गेवराईचे युवा नेते यशराज भैया पंडित यांनी देखील भेट दिलेली आहे. आपण सविस्तरपणे चर्चा करून घेऊयात यशराज भैया पंडित यांच्याकडून. आज त्यांनी या उपोषणस्थळी भेट दिलेली आहे. एक थोडंसं थोडं जी गेवराई तहसीलसमोर जे उपोषण सुरू आहे आणि उपोषण स्थळाला आपण भेट दिली आहे. उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे हे निलंबित झाले पाहिजे. याविषयी आपलं काय मत आहे?
आज खरं तर आपले सय्यद इजाज भाई हे उप आमरण उपोषणासाठी आपल्या तहसील कार्यालयासमोर बसलेले आहेत. खरं तर ते आपल्या आबांचे आणि दादांचे जुने सहकारी आहेत. त्यानिमित्ताने मी आज इथं भेट दिली. मला जेव्हा कळालं की ते गेवराईच्या तहसीलदार म्हणजे संदीपजी खोमणे साहेब यांच्या विरोधात जो भंगार लिलाव मागे झाला होता त्या संदर्भातल्या त्यांना आपल्या घोटाळ्याबाबत झालेला त्याची माहिती आहे म्हणून त्यांनी इथं उपोषण बसलेले आहेत आणि एक समाजसेवक म्हणून ते इथं बसलेले आहेत. कारण की हा आपल्या सर्व गेवराईचाच प्रश्न आहे आणि समजा कुठं पण भ्रष्टाचार होत असला आणि कुठंही जर आपल्याला माहीत असली तर ही प्रत्येक भारतीयाची भारत भारतीय व्यक्तीचा एक हक्क आहे आणि तो हक्क बाजवत त्यांनी आज इथं बसलेले आहेत. आणि म्हणून मी त्यांच्या त्यांच्या उपोषणाला आबांच्या कुटुंबातर्फे व आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातर्फे एक पाठिंबा म्हणून इथं उपस्थिती लावलेली आहे आणि आमचा त्यांना पूर्णपणा पूर्ण पूर्णपणे पाठिंबा आहे.